मित्रांनो, 1997 ते 2005मधील इयत्ता दुसरी शाळेतील जुन्या आठवणी आपण पाहणार आहोत. तर झोपाळा गेला उडून हा पाठ आपण आज पाहणार आहोत. झोपाळा गेला उडून इयत्ता दुसरी मधील हा पाठ आपण पाहणार आहोत. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधला. वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटपट पाण्यात उड्या घेतल्या. मित्रांनो, हा पाठ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व शाळेतील जुन्या आठवणी पाहायला मिळतील.